नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक पाककृती, मुळ्याचा ठेचा. अगदी सोपी आणि सुटसुटीत अशी ही पाककृती आहे. याला लागणारे घटक पदार्थ पण खूपच कमी आहेत. माझा जन्म हा मुंबईत झाला आणि मी मुंबईतच वाढले. दुरान्वये पण माझा माझ्या मूळ गावाशी कधी संबंध नाही आला. पण माझं मूळ गाव आहे खानदेश. आणि जरी आपल्या मूळ गावी आपण कधी गेलो नसलो ना, तरी आपली जी खाद्यसंस्कृती असते ना, फूड हॅबिट्स, ते आपल्या मूळ गावाप्रमाणेच असतात. तर आज मी ही तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ना, ही खानदेशी पद्धतीने मुळ्याचा ठेचा. याच्यासाठी मी पहिल्यांदा हे सर्व मुळे आहेत ना, हे धुवून घेतले आणि याची सालं काढली, त्यामुळे ते अगदी स्वच्छ झालेले आहेत. आणि घटक पदार्थ काय याच्यासाठी, या छान हिरव्यागार मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे आणि ही कोथिंबीर आहे. आणि ही लागणार आहे आपल्याला फोडणीचं साहित्य. कोथिंबीर मी बारीक चिरून घेतलेली धुवून स्वच्छ, मिरच्या पण तुकडे करून घेतलेले, हा कढीपत्ता आहे. आणि आता हा जो मुळा मी किसलेला आहे, त्या किसलेल्या मुळ्याला मी आता मीठ लावून थोडा वेळ 5-10 मिनटं ठेवणार आहे, म्हणजे त्याला छान पाणी सुटेल. बंद. अशा प्रकारे हे मीठ हे मुळ्याला आपण लावून घ्यायचं आहे. थोडा वेळ ठेवायचं आहे, मग त्याला जे पाणी सुटेल ते एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं आहे. आता हा मुळा जरी तुम्हाला खूप दिसत असला ना, तरी मिठाचं पाणी काढल्यानंतर तो फार कमी असं त्याचं प्रमाण होणार. आपण या किसलेल्या मुळ्याला मीठ लावून तो 5-7 मिनटं ठेवला होता, त्यामुळे त्याला पाणी सुटलं आहे. आता हे मुळ्यातलं पाणी आहे ना, हलकेच दाब देऊन, सगळं नाही काढायचं, हलकेच दाब देऊन थोडंसं पाणी या मुळ्यामधलं काढून घ्यायचं. आणि तुम्ही बघाल आता मुळ्याचं प्रमाण खूप आपल्याला त्यामुळे कमी वाटतं आहे. बंद करा. आता आपण ठेचाला फोडणी देत आहोत. तर मी बिडाच्या कढईमध्ये हे लाकडी घाण्यावरचं शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण फोडणीसाठी आधी मोहरी टाकलं आहे, जिरं टाकलं आहे. ते जरा तडतडलं ना, मोहरी आणि जिरं जरा तडतडू द्यावं. गॅस मी बारीक केलेला आहे. छान तडतडलेलं आहे ते. आता मिरची घातली आहे चिरलेली. लांब उभं राहायचं आहे कारण मिरची फोड फोडून चिरली असल्यामुळे उडू शकते आपल्या अंगावरती. ठीक आहे, मिरची छान तळली जाऊ दे. थोडासा हिरवा रंग ओरिजिनल छान तो पण राहायला हवा. आता मी याच्यात थोडंसं हिंग घालते आहे.
ही आपली हळद आहे, ही आपली आबा फूडची स्वतःची आपल्या आपल्या फार्मवरची ऑर्गॅनिक हळद आहे. त्यामुळे बघा ती हळद किती छान पिवळी जर्द हळद आहे आपली. मीठ मी घालणार नाही आहे, कारण आपण मगाशी मीठ लावलं होतं मुळ्याला. आणि आता संपूर्ण हा ठेचा थोडा थोडा करून, हा किस थोडा थोडा करून या तेलात टाकायचा आहे. तेलाचं प्रमाण मी थोडं जास्त घेतलेलं आहे, कारण हा ठेचा पूर्णपणे तेलावर शिजलेला असतो, त्यामुळे हा 3 ते 4 दिवस छान राहतो, बिलकुल खराब होत नाही. फोडणीमध्ये हा किस छान आपण मिक्स करून घेतला आहे आणि आता झाकणावरती पाणी ठेवून मी हा मुळ्याचा किस शिजवणार आहे आणि मध्ये मध्ये त्याच्यावरती लक्ष ठेवून परतत राहणार आहे. बिलकुल त्याच्यात पाणी पडता कामा नये, पूर्णपणे तेलात शिजवायचा आहे आणि छान खरपूस शिजवायचा आहे. तर असा मधून मधून परतून घेत पूर्णपणे वाफेवर जराही पाणी न घालता आपण हा मुळ्याचा आपला ठेचा बनवलेला आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही अजूनही हा खरपूस करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हा मुळ्याचा ठेचा तयार झाला आहे. त्याच्यावरती आपण छानपैकी ही हिरवीगार कोथिंबीर पेरूया आणि हा आता मुळ्याचा ठेचा आपल्याला खायला तयार आहे. मुळ्याचा ठेचा होत असतानाच सायमल्टेनियसली मी बाजरीच्या भाकरीची सुद्धा तयारी केलेली आहे. तर मस्त गरमागरम मुळ्याचा ठेचा आणि त्याच्यावरती ही बाजरीची भाकरी, असा सुंदर मराठमोळ्या जेवणाचा बेत जमलेला आहे. Thank you.